आज मी बनवणार आहे वांग्याची रेसिपी. तर आज थोडीशी वेगळी करणार आहे. तर हे भाजून भरिताचे वांगे आहेत, पण मी छोटाले घेतलेले आहेत, मोठाले पण घेऊ शकता थोडे. तर मी अशा प्रकारचे घेतलेले आहे मीडियम. तर आता आपण रेसिपी करायला घेऊ. आता आपण मसाला हा तयार करून घेऊ. तर दही घेते मी. पद्धतीने करायचं आहे आपल्याला हे वांग्याचं भाजी. खूप आंबट पण नाही घ्यायचं. टाकीत आहे आपले घरचे धने आणि ही जिरी भाजून घेऊन बारीक केलेलं आहे, हे टाकून घ्यायचं आहे 1 चमच धने जिरा पावडर 1 चमच टाकून घेते. हिंग, कांदा लसूण मसाला 1 चमच, चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचं. कट करून घेते, असे अर्धा लिटर कट करून घेते. असे मध्यभागी कट करून घ्यायचं आहे, 2 काप करून घ्यायचे आहेत एकाचे, हे पाहू शकता. हे असं कट करून घ्यायचं आहे. हे असं कट करून घेऊन मध्यभागी याला आहे ना परत असं कट करायचं आहे. असं कट करायचं आहे. या करून घेऊ आपण. लसणाच्या ह्या कुड्या घालायच्या आहेत, लसणाच्या अशा, म्हणजे कसे हा मसाला व्हायला आहे ना, हे असं हे होतंय. कारण हवा लागली का वांगे काळे पडतात. अशा लसणाच्या मी कुड्या ह्या हे करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आता याला आहे ना हा मसाला लावून घ्यायचा. याच पद्धतीने आपल्याला हे सगळ्या वांग्याला हे करून घ्यायचं आहे, असा मसाला हे लावून.
ठेवून घेते आणि सगळे या पद्धतीने करून घेते. आधी ना आपण मसाल्याच्या साईडने नाही ठेवायचे, दुसऱ्या साईडने ठेवून घ्यायचे, म्हणजे छान भाजतील दोन्ही साईडने. तव्यावर पण थोडेसे टाकायचे ते. तर आपण सगळ्यात आधी ना हे दोन टाकलेले होते ना, तर आता याची पलटी करून घ्यायची आहे. पाहू शकता कसे भाजलेले आहेत एका साईडने. तेल टाकून घेते. छान शिजलेले आहेत, हे काढून घेते. झाले छान, तर आता हे काढून घेते. तव्यामध्ये तेल टाकून घेत आहे. त्याच तव्यामध्ये आपल्याला ही रेसिपी पूर्ण करायची आहे. मोहरी तडतडली का जिरे, बारीक कट केलेला कांदा, आणि लसूण. अद्रक आवडत असेल तर अद्रक टाकून घ्यायचं. हे बारीक करून घेते, न टाकता बारीक करून घ्यायचं आहे. परतलेला आहे पेस्ट आणि लसूण हे टाकून घेत आहे बारीक केलेलं. हा उरलेला मसाला टाकून घेत आहे यामध्ये. तिखट टाकलेला आहे. घ्यायचं आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आहे ना छान परतलेला आहे, पाहू शकता तेल सुटेपर्यंत. आता यावर वांगे टाकून घ्यायचे आहे. ते कोथिंबीर टाकते भरपूर सारी. टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. जे जिकडून आपण हा मसाला लावून घेतला होता ना तिकडून हे वांगे असे टाकून घ्यायचे आहे आणि ठेवून घ्यायचं आहे. छान वाफलं ते म्हणजे, आणि सुगंध तर खूप छान येत आहे. तर झाकण मी काढून घेतलेलं आहे आता. तर आपली वांग्याची रेसिपी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी, पाहू शकता. गॅस बंद करून हे काढून घेते ताटामध्ये. तर पाहू शकता मसाला हा किती छान भरलेला आहे वांग्यामध्ये आणि खायला तर खूप छान लागतं. एकदा या पद्धतीने करून पहा नवीन असं काहीतरी. आपल्याला वांग, परत वांग्याचं भरीत, आपण खारं वांग, मसाल्याचं वांग, हे सगळे प्रकार केलेले आहेत. हेच राहिलेलं होतं, हे पण आता केलेलं आहे. पाहू शकता किती छान. आणि भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खूप छान लागते.